गंगापूर तालुक्यातील मुद्देशवाडगाव येथे शेतामधील विहिरीत स्वप्नील संजय चव्हाण, राहणार मुद्देशवाडगाव, या 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, रितेश वाघमारे, अनिकेत मुळक, सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट, गंगापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय गंगापूर येथे दाखल करण्यात आला. दरम्यान तालुक्यातील मुद्देशवाडगाव परिसरात सलग दोन तरुणांचे मृतदेह विहिरीत सापडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रथम 12 वर्षीय सिद्धार्थ विजय चव्हाण याचा मृतदेह विहिरीत आढळून आला होता. त्याचा खून झाल्याचे समोर आले. त्यानंतर अवघ्या 4 दिवसांनी त्याचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण याचाही मृतदेह विहिरीत सापडल्याने खळबळ उडाली आहे. 14 ऑगस्ट रोजी दुपारी सिद्धार्थ किराणा आणण्यासाठी घराबाहेर गेला होता. बराच वेळ उलटूनही तो परतला नाही. त्यानंतर त्याचा शोध घेतला असता भारत दारुंटे यांच्या मक्याच्या शेताजवळ त्याची सायकल, रिकामी पिशवी आणि 100 रुपयांची नोट पडलेली आढळून आली. त्याचबरोबर रक्ताचे डागही सापडले, जे थेट जवळच्या विहिरीकडे जात असल्याचे दिसून आले. गंगापूर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने शोधमोहीम राबवून रात्रीच्या सुमारास सिद्धार्थचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. घातपात झाल्याचे स्पष्ट झाले असून त्याची आई सुरेखा विजय चव्हाण यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या अवघ्या 4 दिवसांनी सिद्धार्थचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण हा जनावरांसाठी गवत आणण्यासाठी गेला होता. मात्र तो घरी न परतल्याने त्याचा शोध घेण्यात आला. दरम्यान हा त्याचा संतोष गंगाधर चव्हाण यांच्या गट क्रमांक 18 मधील विहिरीत मृतदेह तरंगताना आढळून आला. घटनेची माहिती पोलीस पाटील राऊत आणि सरपंच योगेश तारू यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. मात्र मुद्देश वडगावमध्ये एका पाठोपाठ एक सख्या चुलत भावांचे दोन मृतदेह आढळून आल्याने या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. नेमकं मुद्देश वाडगावमध्ये चालले तरी काय, असा तरी आता प्रश्न उपस्थित होत आहे. तर एका भावाचा 14 ऑगस्टला तर दुसऱ्या भावाचा 18 ऑगस्टला विहिरीत मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस करीत आहेत.